तर आणखी एक संतापजनक बातमी, कोलकात्यातील डॉक्टरप्रमाणेच हाल करण्याची मुंबईतल्या डॉक्टरला धमकी दिली गेली आहे. मुंबईतील मानखुर्दच्या साठेनगर भागातला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. क्लिनिक समोर दुचाकी पार्क करण्यावरून वाद झाला होता आणि या वादामध्ये महिला डॉक्टरला शिवीगाळ करण्यात आली, शिवाय मारहाण सुद्धा झाली आणि क्लिनिक जाळून टाकण्याची धमकी सुद्धा दिली. या तरुणासह तिन्ही महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. निखिल, काय नेमका हा सगळा प्रकार आहे? धमकी दिली गेलेली आहे महिला डॉक्टरला असं कळतंय, पोलिसांनी याची दखल घेतली आहे का?
रिद्धी, हा संपूर्णपणे प्रकार आहे तो मानखुर्द मधला आहे आणि मानखुर्द मध्ये एक डॉक्टर महिला आहे, तर त्यांच्या क्लिनिक बाहेर आहे ते दुचाकी पार्क करण्यावरून हा जो संपूर्णपणे वाद आहे तो झालेला आहे. या प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर जे दुचाकी स्वार आहेत जे पार्क करत होते त्यांना मात्र महिला डॉक्टरांनी आहे ती इथे न लावण्यासाठी सांगितलेली होती, परंतु बाईक याच ठिकाणी लावणार या हट्टावरून हा जो वाद आहे तो झालेला होता आणि त्यातून शिवीगाळ आहे ती या महिला डॉक्टरला करण्यात आलेली आहे आणि त्याचं भांडणाचं स्वरूप अजून वाढून त्याच्यामध्ये तुमची कोलकाता येथील डॉक्टर प्रमाणे हाल करण्याची जी धमकी आहे ती या डॉक्टरांना देण्यात आलेली आहे.
हम्म
हा संपूर्ण प्रकार पोलिसांनी लक्षात घेता आता तीन महिलांविरुद्ध जो गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि मानखुर्द पोलीस या संपूर्णपणे आरोपींचा आता शोध घेत आहेत.
जी निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
रिद्धी.